नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त विशेष आरोग्य विभागाकडील कर्मचारी व अन्य विभागाकडील कर्मचारी, अधिकारी यांच्या आरोग्य तपासणीसाठी मनपा वतीने आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी सव्वीसाव्या महापालिका वर्धापन दिनी स्वच्छता कर्मचारी यांच्या आरोग्यविषयी आरोग्य शिबिर आणि विशेष महिला कर्मचारी आरोग्य तपासणी आणि उपचार बाबत लक्ष केंद्रित करून यावेळी नियोजन केलं आहे. आज आरोग्य कर्मचारी यांना माननीय आयुक्त तथा सुनील पवार यांच्या हस्ते आरोग्य कार्ड प्रदान करण्यात आले. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर वैभव पाटील यांच्या उपस्थितीत सदरचा कार्यक्रम संपन्न झालाय.